स्वारगेट कात्रज मेट्रोचं काम 4 महिन्यानंतर सुरू होणार, त्यासाठी निविदा प्रक्रियेला सुरुवात. फेब्रुवारी 2029 पर्यंत मेट्रोचं काम पूर्ण करण्याचं ध्येय. वाहतूक रेटिंग संस्था स्कायट्रॅक्सकडून जगभरातील टॉप 100 विमानतळांची यादी जाहीर. या यादीमध्ये दिल्ली विमानतळ 32, बंगळुरू केम्पेगौडा विमानतळ 48 तर मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ 73व्या क्रमांकावर. फुटपाथवरील बेकायदा पार्किंग मुंबईकरांसाठी अधिकच त्रासदायक, पादचाऱ्यांना चालताना करावी लागते तारेवरची कसरत, निरीक्षण नोंदवत हायकोर्टाची नाराजी. मुंबईकरांसाठी अग्निसुरक्षा जनजागृती रॅली आजपासून. अग्निशमन सेवा सप्ताह. मुंबईमध्ये गोदीमध्ये 1994 रोजी लागलेल्या भीषण आगीमध्ये 66 अग्निशमन कर्मचारी शहीद जवानांच्या स्मृतिप्रित्यर्थ अग्निशमन सेवा दिवसाचं आयोजन. धुळे महानगरपालिकेमध्ये प्रवेश करण्यासाठी आता पास काढावा लागणार. पालिकेच्या सुरक्षेची जबाबदारी आता 67 सुरक्षा रक्षकांवर. अमरावतीच्या वेलोरा विमानतळाला शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचं नाव देण्याची शक्यता. अलायन्स एअरलाइन्सच्या पत्रिकेमध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख अमरावती विमानतळ असा उल्लेख केल्यामुळे चर्चेंना उधाण. नवी मुंबईमध्ये सिडको घरांच्या वाढीमध्ये किमती विरोधात मनसेचं चित्र प्रदर्शन. सरकार आणि सिडकोचं लक्ष वेधण्यासाठी उपहासात्मक पद्धतीने प्रदर्शनाचं उद्घाटन. बीड जिल्ह्यातील बांगलादेशी जन्म प्रमाणपत्र घोटाळ्याबाबत उद्या किरीट सोमय्या परळी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करणार, एक्सपोर्ट करत माहिती देण्यात आली. राज्यात पुन्हा अवकाळी पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा. जळगाव जामोदा वाडुदासह चोपडा तालुक्यातील धानोरा अडावद परिसरामध्ये अवकाळी पावसासह गारपीट, पिकांचं नुकसान होण्याची शेतकऱ्यांमध्ये भीती. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.